सहा जून दोन हजार चोवीस शनेश्वर जयंती आणि ह्या दिवशी आपल्याला आपल्या शनी महाराजांची सेवा करायची आहे. नक्की काय करायचं आहे तुम्हाला आणि कशासाठी करायचं हेही सांगणार आहे. आपण आपल्या आयुष्यात चांगलं वाईट खूप काही गोष्टी करत असतो, पण त्यामुळे काय होतं ना, चांगल्या कर्मानुसार चांगले रिझल्ट्स मिळतात आणि थोडेसे काही वाईट असेल तर मग तसे रिझल्ट्स आपल्याला स्लोली मिळतात. कोणतीही गोष्ट प्राप्त करून घेण्यासाठी सक्सेसमध्ये किंवा कोणत्याही गोष्टीचे अचिव्हमेंटसाठी तुम्हाला खूप रखडावं लागतं. हे का होतं तर शनी महाराज पुरेपूर तुम्हाला तुमच्या एक एक गोष्टीचं उत्तर तुमच्या रिझल्टनुसार देतात, तुमच्या कर्मानुसार देतात. पण आता ह्या सहा जूनला शनेश्वर जयंती आहे, तर आपल्याला आपल्या काही गोष्टी, आपल्या चुका आपल्याला सुधारायच्या असतील तर तुम्ही काही गोष्ट करू शकता. गोरगरिबांना दान करू शकता. दान काय करायचं आहे, काळ्या वस्तूंचं दान करायचं आहे, जसं काळ्या ब्लँकेट, चहा पावडर, काळे उडीद अशा वस्तूंचं दान करायचं आहे. त्याचबरोबर आपल्यातली जी वाईट वृत्ती आहे या वृत्तीचं दान तुम्हाला करायचं आहे. ते कसं करायचं आहे, एखाद्या पितळी किंवा तांब्याचं भांडं घ्यायचं, तांब्याची वाटी घ्यायची किंवा साधी आपण घेतली तरीही चालेल, त्याच्यामध्ये मोहरीचं तेल घालायचं आहे आणि त्यामध्ये कमीत कमी पाच मिनिटं त्या तेलामध्ये बघायचं आहे आणि तेवढ्या वेळेस ओम शन शनेश्वराय नमः अशा पद्धतीचा मंत्राचा जप तुम्हाला करायचा आहे किंवा शनी महाराजांकडे माफी मागायची आहे की माझ्याकडनं जे काही आत्ता कमी वा जास्ती झालं असेल तर त्यासाठी मला माफ करा, मी पुढे जाऊन चांगल्या पद्धतीने पुढे सगळ्या गोष्टी करणार आहे. असं केल्याने तुमची जी काही वृत्ती आहे, जे काही वाईट विचार आहे ते त्यामध्ये वाहून जातील आणि तुम्हालाही पुढे चांगले रिझल्ट्स मिळतील. या तेलाला नंतर घ्यायचं आहे आणि कुठल्याही शनी मंदिरात जाऊन तुम्हाला ते दान करायचं आहे. अशा पद्धतीने तुम्हाला पुढचे जे मार्ग आहे, जे काही रस्ते आहेत ते मोकळे होऊन तुम्हाला सक्सेस मिळू लागेल.